हनुमान चालिसा पठण प्रकरणी ravi rana आणि navneet rana यांना मोठा धक्का बसला आहे. मुंबई सत्र न्यायालयाने त्यांची याचिका फेटाळली आहे. कोर्टाने दोघांविरोधात पुरावे तसंच साक्षीदार असल्याचं सांगत याचिका फेटाळून लावली आहे. राणा दाम्पत्याने याप्रकरणी दोषमुक्त करण्याची मागणी केली होती. आज यावर न्यायालय निर्णय देणार होतं, पण आज कोर्टाने दोघांविरोधात ठोस पुरावे आहेत सांगत याचिका फेटाळून लावली. आता 5 जानेवारीला पुढील सुनावणी होणार आहे. राणा दाम्पत्याने तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचं निवासस्थान मातोश्री समोर हनुमान चालिसाचं पठण करण्याची घोषणा केली होती. यानंतर त्यांना 23 एप्रिलला अटक करण्यात आली होती. navneet rana आणि त्यांचे पती ravi rana यांच्याविरोधात कलम 153 आणि 135 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सध्या दोघेही जामिनावर बाहेर आहेत.